मिरज हायस्कूलमध्ये सामाजिक संस्थेच्या वतीने विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेचे मिरज हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागत आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत डॉक्टर परमशेट्टी चॅरिटी ट्रस्ट, क्रीडा इत्यादी सामाजिक संस्था यावेळी उपस्थित होत्या. मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष क्रीडाई सांगली यांनी यावेळी आपले मत नोंदविताना मिरज हायस्कूल चांगले काम करत आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विविध उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. स्मृती पाटील, उपायुक्त तथा मिरज हायस्कूल प्रशासक यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपण सामाजिक जाणीवा जाग्या ठेवल्या तर आपण एक चांगला सामाजिक घटक म्हणून नावारूपाला येईल. सर्वांनी विविध उपक्रमात सहभागी होण्याचे वचन घेतले आहे. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपली गोष्ट सांगून मुलांना चांगला अनुभव दिला. इंग्रजी भाषेबद्दल भीती बाळगू नये. इंग्रजी एक भाषा आहे. शिक्षण घेत असताना इंग्रजीबद्दल भीती बाळगल्याने मी 6 महिने माझ्या मित्राशी संवाद साधला नाही, पण एक दिवस ठरवून मी चांगला संवाद साधला आणि मनातील भीती निघून गेली. विद्यार्थ्यांशी बोलताना आत्मविश्वास वाढविला पाहिजे, मोठी स्वप्न पाहिले पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी शिक्षक वर्गाने देखील विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे. मिरज हायस्कूल ही एक चांगली संस्था आहे. हायस्कूल उपक्रम राबवत आहे, याबद्दल त्यांनी सर्वांचे अभिनंदन केले. उपआयुक्त संजीव ओहोळ, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, अध्यक्ष परमशेट्टी चॅरिटी ट्रस्ट डॉक्टर महेश शहा, जयराज सागरे, अध्यक्ष क्रीडाई सांगली, आनंदराव माळी, उपाध्यक्ष क्रीडाई, दिलीप पाटील, चिटणीस क्रीडाई इत्यादी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.